नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरज आवताडे पुन्हा एकदा आपलं माझ्या शेतकरी मित्र या चॅनलवर आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा एक मुख्य उद्देश म्हणजे माझी बाग आहे, पेरूची बाग आहे. जी विलास या व्हरायटीची रोपं आहेत आणि त्याबद्दल मला बऱ्याच जणांचे फोन आले आणि बऱ्याच जणांना जी विलास ही जात अजून माहीत नाही किंवा त्याबद्दल जास्त काही आयडिया नाही आहे. त्यामुळे मला त्यांनी बऱ्याच जणांनी विचारलं, या जी विलास जातीची जी फळं आहेत पेरूची, त्याची साईज किती असते, त्याचा कलर कसा असतो, त्याची चमक किंवा त्यात असणाऱ्या बियांची संख्या वगैरे बरेच जणांनी प्रश्न विचारला. मग त्यासाठी आज मी हा व्हिडिओ बनवत आहे, ज्यात मी तुम्हाला जी विलास जातीच्या पेरू दाखवतोय. त्यात तुम्ही पाहू शकता की त्या पेरूचा कलर कसा आहे, त्याची चमक कशी आहे, त्याची साईज कशी आहे. तर मित्रांनो, बघूया जी विलास जातीचा पेरू आणि त्याचे फळ. मित्रांनो, हे पेरूचं झाड जी विलास या व्हरायटीचं आहे आणि आपण त्या झाडाला लागलेल्या फळांची संख्या बघूया. ही पहिल्याच वर्षाची बाग आहे, अजून एक वर्ष कंप्लीट झालं नाही आहे, त्यामुळं आजपर्यंत आपण त्याचे कळ्या वगैरे जे काय आहेत त्या तोडल्या होत्या, पण आता हे पहिलंच फळ धरलेलं आहे. आपण झाडाचा आकार बऱ्यापैकी मोठा झालेला आहे, त्यामुळे आपण धरलं आहे. तर आपण त्याचे फळं बघूया किती आहेत त्याला. तर हे बघा, इथं 3 आहेत, 3 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, 8 9 10 10, त्यानंतर हे 11 12 13 14 15 16 17 18. तर सध्या ह्या झाडाला 18 कळ्या आहेत, सॉरी 18 फळं आहेत आणि कळ्या चालू. हे बघा, हे अजून नवीन लागलेत, म्हणजे शेंडा खुडल्यानंतर परत त्याला कळ्या लागल्यात. हे बघा, प्रत्येक फांदीला 2 2 2 2 अशा कळ्या आहेत. तर टोटल जवळजवळ आता मोठ्या फळापैकी जवळ 18 फळं आहेत त्याला आणि कळ्या, म्हणजे यावरून मला असं म्हणता येईल की या व्हरायटीला उत्पन्न किंवा फळं येण्याची जी काय प्रक्रिया आहे ती खूप आहे आणि त्यापासून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळू शकतं असं मला म्हणता येईल. तर ही जी विलास जातीची खासियत म्हटलं तरी चालेल. येणारे फळसंख्या भरपूर आहे आणि केवळ एक वर्षाचं सुद्धा झाड नाही आणखी ते. तर हे झालं पेरूला जी विलास या पेरूला फळसंख्या येते, म्हणजे उत्पादनाबाबतीत ते चांगलं आहे. आणि आता बघूया त्याचा फळाचा आकार आणि फळाचा कलर.
तर आपण बघू शकता की जी विलास या व्हरायटीचा हा पेरू, ज्याची साईज, कलर अतिशय छान अशी त्याची चमक आहे. आणि आपल्या भागात जो काही चालतो पेरू लोकल मार्केटला वगैरे, त्याप्रमाणे पहिल्याच भराचा तो पेरू आहे. याच्यापेक्षा अजून मोठी साईज असते. ही साईज जवळजवळ 250-300 ग्रॅमपर्यंत आरामात भरेल. तर जी विलास या व्हरायटीचा हा पेरू आहे. हे अजून बघू शकता, याच व्हरायटीची पेरू आहेत. साधारणतः 250-300 ग्रॅमपर्यंत हा पेरू आहे. आणि बऱ्याच वेळा आता सध्या आपले रोपं लहान आहेत आणि फळं जास्त झाली थोडीशी, त्यामुळे ही साईज थोडीशी ॲव्हरेज साईजपेक्षा थोडीशी कमी आहे असं म्हटलं तरी चालेल.